मित्रांनो, ज्यांनी आम्हाला जगायचं कसं हे शिकवलं ते राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना मी नमन करतो. ज्यांनी मरायचं कसं धर्मासाठी, कर्मासाठी आणि या मातीसाठी ज्यांनी आम्हाला आदर्श घालून दिला ते आमचे महाराष्ट्राचा ढाण्या वाघ छत्रपती संभाजी राजांना मी नमन करतो. आणि राजमाता जिजाऊ ज्यांनी आम्हाला शक्तीचं आणि भक्तीचं बाळ कडू पाजलं, संस्कार रूपी आदर्श घडवले, त्या जिजामातांसमोर मी नतमस्तक होतो. मित्रांनो, या अखंड हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये जी काही सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल अशी घटना घडली, ज्यामुळे आज आपण ताट मानेनं या समाजात, या वर्तमानात वावरतो आहोत, ती घटना होती स्वराज्याची स्थापना. शिवाजी महाराजांचं राजा होणं, शिवाजी महाराजांचं सम्राट बनणं, हा सोहळा रायगडावरती जेवढा दिमाखात साजरा झाला तेवढा अखंड देशभर आजही तेवढ्याच त्वेषाने, तेवढ्या प्रेरणेने साजरा होतो. शिवाजी महाराज जेव्हा त्या सिंहासनाकडे चालले असतील तेव्हा शिवाजी महाराजांना आठवलं असेल, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, अशी ललकारी देणारा तो नरवीर तानाजी मालुसरे. 50-60 सैनिकांनिशी हे तानाजी मालुसरे कोंढाणा सर करतात आणि मग पुढे गड आला पण सिंह गेला, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. राजे जसे सिंहासनाकडे निघाले असतील तेव्हा त्यांना आठवलं असेल प्रतापराव गुजर. बलोल खानाला पकडल्यानंतर त्यांना सोडून दिलं बलोल खानाला या प्रतापराव गुजरांनी. तेव्हा राजे खेद व्यक्त करतात, प्रतापराव तुम्ही असं करू कसं शकतात? तेव्हा हेच प्रतापराव शिवाजी राजेंना सांगतात, मी जोपर्यंत या बलोल खानाचं मुंडकं तुमच्या पायथ्याशी आणत नाही, तुमच्या चरणाशी यांना पकडून आणत नाही, तोपर्यंत मी माझं तोंड तुम्हाला दाखवणार नाही. हे प्रतापराव गुजर राजांना आठवले नसतील तर नवलच आहे. शिवाजी राजांना जेव्हा ते सिंहासन दिसलं असेल तेव्हा दिसलं असेल, हे सिंहासन माझ्या अखंड अनंत कष्टाने आणि बलिदानाने या मावळ्यांच्या उभं राहिलंय. अनेक सेनापती शूरवीर माझे या सिंहासनासाठी कामी आले, या स्वराज्यासाठी धारातीर्थ पडले. शिवाजी राजांना आठवलं असेल तो पन्हाळ्याचा वेढा. 60-70 हजार सैनिकांनी सिद्धी जौहर 3-4 महिने त्या पन्हाळ्याला वेढा देऊन बसलेला असतो. काहीच मार्ग सापडत नाही. त्यावेळेस राजे हतबल होतात, आता करायचं काय? त्यावेळेस राजेंना आठवतो पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेबापूर नावाचा तो युवक, त्या युवकाचं नाव आहे शिवा काशीद. हुबेहूब राजेसारखा दिसणारा, चालणं बोलणं वागणं सगळं काही राजांचं. राजे आदेश देतात, शिवा काशीदला घेऊन या, दरबारात घेऊन या. आणि मग तहाची योजना आखली जाते. राजे सांगतात, शिवा काशीद तुम्हाला शिवाजी महाराज म्हणून जायला लागणार आहे त्या सिद्धीच्या भेटीसाठी, पण कट कारस्थान होऊ शकतं, तुमच्या जीवाला धोका आहे. शिवा काशीद म्हणतो, राजे ज्या दिवशी ही भरजरी कापड माझ्या अंगाला लागली त्याच दिवशी हा शिवा मेला. जिवंत आहे तो तुमचा आत्मा. राजे आदेश द्या, आज्ञा द्या राजे. मग राजे आज्ञा देतात आणि हा शिवा काशीद पालखीत बसून त्या सिद्धी जोहरला भेटायला निघतो.
सिद्धी खुश होतो. आ गया अभी शिवाजी शिकंजे में, अब जश्न बारात होगी. आहिस्ते कदम म्हणत पालखी थांबते. शिवा काशीद त्या पालखीतनं उतरतो. तिकडे एक संशयित नजर शिवा काशीदला हेरते. ये शिवाजी हो नहीं सकता, नहीं हुजूर आला, ये शिवाजी है ही नहीं. तेवढ्यात तिकडनं आवाज येतो, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. सिद्धी जोहरची सुलेमान तलवार निघते आणि माझ्या शिवा काशीदचा शिरछेद करते. त्यावेळेस हा शिवा काशीद बोलत असतो, हा नावी शिवा काशीद म्हणून जन्माला आला असला तरी मरणार हा शिवाजी महाराजांचं मरण. माझं सात जन्माचं भाग्य आहे राजे, मला शिवाजी महाराजांचं मरण मिळतंय. लोक आयुष्यभर जगले कशी हे सांगतात, पण हा शिवा काशीद म्हणतो की माझं भाग्य आहे, मी मरूनही अमर राहणार शिवाजी महाराजांच्या रूपाने, शिवाजी महाराजांच्या रूपाने. जेव्हा राजांना ही बातमी गुप्त हेरांमार्फत कळते, राजे पन्हाळगडावरून विशाळगडाकडे निघालेले असतात. त्यावेळेस राजे या धक्क्यातनं अश्रू ढाळतात. राजेंना जेव्हा कळतं की शिवा काशीद गेला, राजे म्हणतात, माझा शिवा गेला नाही, गेला तो शिवाजी महाराज आहे. तुमच्या समोर जो उभा आहे तो शिवा काशीद आहे. ही माझ्या राजांची वैचारिकता होती, ही माझ्या राजांची संस्काराची घडी होती. डिसेंबर 1660 मध्ये हा युवक राजांना स्वराज्याच्या आंदोलनात, स्वराज्याच्या लढाईत भेटतो आणि फेब्रुवारी मध्ये तो स्वराज्यासाठी मरायला तयार होतो. मित्रांनो, काय म्हणायचं या वेडेपणाला, काय म्हणायचं या शौर्याला? जेव्हा राजे पन्हाळगडावरून विशाळगडाकडे निघालेले असतात, अंदाजे 60-65 किलोमीटरचं अंतर आहे. त्यांना अंदाज असतो की 2-3 प्रहारामध्ये आपण हे अंतर कापूया. जेधे आणि बांदल जे शूर सेनानी आहेत, ज्यांना त्या भागाची सगळी माहिती असते, त्यांच्या बरोबर असतो बाजी प्रभू. आणि हे बाजी प्रभू घेऊन निघतात. रस्त्यातच वाटेत त्यांना गुप्त हेरांकडनं बातमी येते की सिद्धी मसूद नावाचा एक सेनानी 6000 ताज्या दमाचं सैन्य घेऊन विशाळगडाकडे येतोय. त्याच्यामध्ये 3000चं घोडेदौड आहे आणि 3000चं पायदळ आहे. बाजी प्रभू राजेंना थांबवतात. राजे, 300 सैनिक घेऊन तुम्ही विशाळगडाकडे रवाना व्हा. 300 सैनिक आणि हा बाजी प्रभू जोपर्यंत छातीचा पहाड करून इथं उभा आहे तोपर्यंत एकही गनिमाला मी विशाळगडाकडे येऊ देणार नाही. राजे, तुम्ही निघते व्हा. राजेंना ही कल्पना तेवढीशी मान्य नसते, पण मावळ्यांचा आग्रह आणि हा पितृतुल्य आदेश राजे स्वीकारतात आणि विशाळगडाकडे रवाना होतात. अंदाज असतो एक प्रहर म्हणजे जवळपास 3 तासामध्ये राजे विशाळगडावर पोहोचतील. पण तिकडे जयवंत दळवी आणि सूर्यराव नावाच्या सरदारांनी विशाळगडाला आधीच एक वेढा दिलेला असतो. लढाई सुरू होते मित्रांनो घोडखिंडीमध्ये. घोडखिंड निवडण्याचं कारण असं की तिथली भौगोलिक परिस्थिती आणि हे 300 लोक 5-6 हजार सैनिकांशी कसे लढणार. मग गनिमी कावा येतो आणि मग चक्रव्यूह होतो. 100 लोकांची एक फौज तैनात केली जाते. त्यांच्या समोर उभा असतो तो 50 वर्षाचा योद्धा. एक हातामध्ये 6.5 किलोची तलवार, दुसऱ्या हातामध्ये 6.5 किलोची तलवार, जवळपास 13 किलोचं सिलेंडर उचलून लढण्यासारखं होतं.
त्यांच्या मागे 10-10च्या फळ्या असतात, कोणाकडे भाले, तलवारी, त्यांच्या मागे बाजूला दगड धोंडे घेऊन आणि ह्या पद्धतीचा ते चक्रव्यूह तयार होतो. ह्या परिस्थितीमध्ये 5,000 काय 10,000च्या सैन्यालाही ती वाट मोकळी करून विशाळगडाकडे पोहोचणं शक्य नव्हतं. ती लढाई सुरू होते सकाळी 8-9च्या दरम्यान. अंदाज असतो 3 प्रहार, दुपारपर्यंत ही लढाई संपेल. परंतु राजांना तिकडे वेढा फोडण्यास वेळ लागतो. लढाई सुरू राहते. हे लोक वादळासारखं लढतात, रक्तपात होतो, झुंजार वृत्तीचं दर्शन होतं, रक्ताचे पाट व्हायला लागतात. सिद्दी मसूद वैतागतो, अरे हुआ क्या है, ये लढाई खत्म क्यों नहीं हो रही? वो शिवाजी का कौन सा बंदा है, उसे खत्म करो, वो खत्म तो लढाई खत्म. अशी त्याची भावना असते की जनरली बाजी प्रभूंना मारलं की लढाई थांबेल. मग तो एक बंदूकधारी नेमतो. बंदूकधारी बाजूच्या पहाडावर उभा राहतो. त्या पहाडावरती त्या बंदूकधाऱ्याला सांगतो, वो बाजी को मारो, वो बाजी खत्म तो लढाई खत्म. तो बंदूकधारीला परत विचारतो, अरे हुआ क्या, वो बाजी मरा क्यों नहीं? तो बंदूकधारी त्याला म्हणतो, अरे मुझे कोई ये तो बताओ की इसमें बाजी है कौन? सगळेच बाजी प्रभूंसारखे लढतात आहे, सगळे सेनापतींसारखे लढतात आहे. आणि मग सिद्दी मसूद जे बोलतो ते त्या मातीची ताकद दर्शवतं, आपण कुठल्या मातीत जन्म घेतलाय ते दर्शवतं. तो सिद्दी मसूद म्हणतो, जो सबसे ज्यादा लाल हुआ है ना वो है बाजी, जिसके बदन पे लहू लुहान हुआ है ना वो है बाजी, जिसके बदन के टुकड़े टुकड़े हुए हैं ना वो है बाजी, उसे मार, वो खत्म तो लढाई खत्म. ज्याच्या अंगावर जखमा करायला जागा राहिलेली नाहीये, जो रक्तबंबाळ झालाय त्या बाजीला मार, म्हणजे ही लढाई संपेल. आणि तो बंदूकधारी बंदुकीची गोळी सोडतो. गोळी छातीचा वेध घेते माझ्या बाजी प्रभूंचा. बाजी कोसळतात. क्षणार्धात बाजींच्या डोळ्यासमोर अंधार येतो. बाजींना जाणवतं की हा मृत्यू आहे, मला मृत्यू मान्य नाही. जोपर्यंत मी माझे राजे गडावर पोहोचत नाही, तोफांचे आवाज येत नाही, तोपर्यंत मी मृत्यू स्वीकारणार नाही. बाजी लढतात, उठतात आणि तलवारीचे वार सपासप चालू राहतात जोपर्यंत गडांवरून तोफांचे आवाज येत नाही. काय म्हणायचं या शौर्याला, काय म्हणायचं या समर्पणाला. नंतर जेव्हा बाजी प्रभूंना तोफांच्या 2 गोळ्यांचे आवाज कानावर येतात तेव्हा बाजी प्रभू कोसळतात. समोर उभे असलेले मृत्यूलाही बाजी प्रभू म्हटले असतील, जा बाबा घेऊन आता. ज्या शब्दासाठी, ज्या स्वराज्यासाठी, ज्या माझ्या राजासाठी मी इथं खिंडीत थांबलो होतो ते राजे आता सुखरूप पोहोचलेत, मला खुशाल घेऊन जा. तिथं उभा असलेला सिद्दी मसूद आपल्या मराठ्यांविषयी काय बोलतो, मैंने एक ही फरिश्ता देखा है, मैंने एक ही मराठा देखा है जिसने मौत को दरवाजे पर रोक के रखा था.
त्याच्यानंतर जेव्हा राजे या सगळ्या लोकांना घ्यायला येतात तेव्हा एकही आपला सैनिक अखंड सापडत नाही, सगळ्यांचे तुकडे तुकडे झालेले असतात. जेव्हा राजे इथं पोहोचतात, राजे म्हणतात, धन्य धन्य बाजी, धन्य धन्य बाजी, या मातीची खिंडीतली जर पाण्यात सोडली तर रंग येईल माझ्या बाजीच्या रक्ताचा, या खिंडीच्या मातीला गंध येईल माझ्या बाजीच्या पराक्रमाचा, या खिंडीला कान लावले तर आवाज येईल हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आणि नंतर राजे हे सगळं घेऊन निघतात. यापुढे जात असताना राजे जेव्हा सिंहासनावर बसले असतील, राजांना जाणवलं असेल की 26-27 वर्ष एक निळ हिरवं वादळ या स्वराज्यावर कायम टक्कर देत होतो. त्याची कब्र शेवटी औरंगाबादला खोदली गेली, तो म्हणजे औरंगजेब. पण या औरंगजेबाला स्वराज्याचं कुठलंही यश मिळालं नाही. हा औरंगजेब याला जेव्हा कळालं की शिवाजी सम्राट बनणारे, राजा बनणारे, तर तो वैतागला, संतापला. मैं जिसे पहाड़ का चूहा कहता था, ये आज सम्राट बन रहा है, राजा बन रहा है. तर हाच औरंगजेब आपल्या सर्व सेनापतींना, आपल्या शहजाद्यांना काय म्हणतोय, ती या मातीची ताकद दर्शवतो, माझ्या राजाची शूरता दर्शवतो. औरंगजेब म्हणतो, यह सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून में कभी शिकस्त नहीं देखी. तंजोर से लेकर कंधार तक हिंदुस्तान को मुगल सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाली ये महाबत दौलत आज ये क्या देख रही है? हमारे नजरों के सामने हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को उधेड़ के रख दिया है इस शिवाजी ने. ये हमारे मिर्जा अमीर अबू तालिब शाइस्ते खां साहब तकदीर के बड़े सिकंदर निकले कि तीन उंगलियों पे समझौता करना पड़ा. शिवाजी ने जब इनके लाल महल पे छापे मारे तो इनके छक्के छुड़ा दिए. ये सूरत का खूबसूरत इनायत का बहादुर शिवाजी जब सूरत आया तो ये दुम दबा के भाग गया. ये जोधपुर के जसवंत सिंह राठौड़ शिवाजी के जख्म के वार इन्होंने अपने छाती पे नहीं अपने पीठ पे खाए. ये हबशी फौलाद खान, इसी के हाथ पे मिठाई रख के शिवाजी आगरे के किले से फरार हो गया. सभी मंसूबों को खाक में मिला दिया है इसी हबशी फौलाद खान ने. एक बात कहूं शहजादे, आप कभी समझ ही नहीं पाओगे. औरत गाना नाच शराब शिवाजी को कभी मंजूरी नहीं था. शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत जमीर के लोग तैयार किए. हिंदुस्तान की हर एक दौलत हम खरीद सकते हैं, लेकिन मराठों ने अपने आप को कभी बिकने नहीं दिया. ये मराठे रुकते नहीं, थकते नहीं, झुकते नहीं. हाँ, मराठे बिकते नहीं. माना शिवाजी मगरूर है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और उसकी सर उठी आसमान को छू रही है, इसमें कोई शक नहीं. औरंगजेब शेवटी म्हणतोय, हम खुश नसीब बड़े, हमें दुश्मन मिला वो भी शिवा जैसा. जय भवानी, जय भवानी.